आजच्या निर्णायक बैठकीत ठरेल मराठा आंदोलनाची दिशा; अनेक बाबी उघड करणार- जरांगे. भ्रष्टाचाराचे आरोप उघडकीस आणून कारवाई करावी, शरद पवारांचे केंद्र सरकारला आव्हान. पुणे- बंगळूर महामार्गावर ट्रकला गळफास घेऊन चालकाने जीवन संपवले. आष्टा-औदुंबर रस्त्यावर कारच्या धडकेत दोन महिला ठार, दोघे जखमी; देवदर्शनासाठी निघाले असता घडली दुर्घटना. रायगडावरून फुंकली तुतारी! राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवीन निवडणूक चिन्हाचे थाटामाटात अनावरण. आधी लगीन आरक्षणाचं..! नवरा-नवरीही आंदोलनात, राज्यभरात ठिकठिकाणी रास्ता रोको. शेतकरी मोर्चात तणाव; 7 जिल्ह्यात इंटरनेट बंद. दिल्ली चलो मोर्चा 29 फेब्रुवारीपर्यंत केला स्थगित. भिवंडीत मुलीची छेड काढल्याच्या रागातून बापाने केली छेड काढणाऱ्याची हत्या; मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मुलाला जीवे मारण्याची धमकी, पुण्यातून 19 वर्षीय तरुणाला अटक. आणि नीरा उजवा कालव्याद्वारे पाणी 13 मार्चपासून सोडण्यात येणार; सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब, पंढरपूर तालुक्यातील गावांना होणार लाभ.